मराठवाडा एक्सप्रेसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात काही महत्त्वाच्या घडामोडी झटपट. सुरुवातीला बातमी जालन्यामधून. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तूर खरेदी केंद्रांवरती 13 शेतकऱ्यांना 319 पोते तूर परत करण्यात आली आहेत. 6 मे रोजी नाफेडच्या तूर खरेदी केंद्रावरती अनेक वेळा शेतकऱ्यांची नावं पुकारून देखील शेतकरी समोर न आल्यानं महसूल आणि पोलीस पथकानं 1474 पोती जप्त केली होती. 46 शेतकऱ्यांच्या नावावरती या पोत्यांमधली तूर होती, पण तूर मालक समोर येत नसल्यानं जिल्हाधिकाऱ्यांना या तुरीच्या पोत्यांच्या जप्तीचे आदेश दिले होते. मात्र त्यापैकी 33 शेतकऱ्यांनी योग्य पुरावे सादर केल्यानं त्यांच्या तुरीचं मोजमाप करण्यात येणार आहे. नांदेडमधील एका खासगी रुग्णालयात महिलेनं 4 बालकांना जन्म दिलाय. फिरोजिया नदाफ असे या महिलेचं नाव असून तिची आणि चारही बाळांची तब्येत सुखरूप आहे. एकाच वेळी 4 बालकांना जन्म दिल्यानं नांदेडमध्ये सध्या हा चर्चेचा विषय बनलाय. अभिनेत्री सनी लिओनीला विचारलेल्या प्रश्नावरती आक्षेप घेतल्यानं लातूरमध्ये पत्रकाराला धक्काबुक्की करण्यात आली. ॲडॉल्फ फिटनेस क्लबच्या उद्घाटनासाठी सनी लिओनी काल लातूरमध्ये आली होती, तेव्हा उपस्थित पत्रकारांपैकी एकानं सनीला बोल्ड प्रश्न विचारला. त्यावरती आयोजक थेट पत्रकारावरती धावून गेले. पत्रकार पण सनीनेच याच्यामध्ये हस्तक्षेप करून प्रकरण मिटवलं. या प्रकाराबद्दल आयोजकांनी नंतर दिलगिरी व्यक्त केली. दरम्यान या प्रकरणी पत्रकारानं केलेल्या तक्रारीवरून MIDC पोलिसांनी आयोजकांवरती गुन्हा दाखल केला आहे.